महाराष्ट्रात एकामागून एक गोळीबाराची प्रकरणे समोर येत आहेत. अशातच मुंबईजवळ एक गोळीबाराचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणानं खळबळ उडाली असून पुन्हा एकदा दहशत पाहायला मिळाली आहे. पनवेलमध्ये घडलेल्या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या गोळीबार प्रकरणी राहुल पाटील याच्या विरोधात गोळीबाराचा गुन्हा दाखल झाला आहे. बारा तारखेला ओवळा दुंगी गावाजवळ बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेवटची लढत ही कल्याणमधील गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणातील जखमी राहुल पाटील आणि दुसऱ्या गटात सुरू झाली. अंतिम लढतीत राहुल पाटील यांच्या बैलाचा पराभव झाला. जिंकलेल्या गटाने आनंदात गुलालाची उधळण केली, मात्र पराभव पचवू न शकल्यानं राहुलनं गोळीबार केला. राहुल पाटील याला राग आल्यानं तिथेच धिंगाणा सुरू केला. दोन्ही गटात जोरदार दगडफेक आणि शिवीगाळ झाली. त्यात राहुल पाटील यांनी त्याच्यासोबत जमलेल्या एकाने जवळ असलेल्या पिस्तूलमधून एक राऊंड फायर केला. घटनास्थळी पोलिसांनी तपासणी केली असता राहुल पाटील यांच्या समर्थकांनी गोळीबार केल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी राहुल पाटील आणि इतर पंधरा ते वीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तीनशे छत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळीस व इतर कलमासह गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.